हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exercise. Exerciseच्या मराठीत अर्थ व्यायाम, अभ्यास, सराव, कसरत, व्यायाम करणे, उपयोग करणे किंवा अधिकार बजावणे होत आहे. Exerciseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I like to exercise every morning. दुसरा वाक्य आहे, He forgot to exercise today. तिसरा वाक्य आहे, The doctor said I need more exercise. चौथा वाक्य आहे, They enjoy doing exercise together. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.